समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सौ सीमा विनायक शेटे यांची भिलवडी गावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक गौरव वड्डीकर, श्रीवर्धन वड्डीकर आणि वड्डीकर परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पलूस तालुक्यातील भिलवडी ग्रामपंचायतीमध्ये तरुण महिला ग्रामपंचायत सदस्याला नूतन सरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाली असून सौ सीमा विनायक शेटे यांची भिलवडी गावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यापूर्वीच्या सरपंच सौ विद्या सचिन पाटील यांनी काही दिवसांपूर्वी स्वइच्छेने राजीनामा दिल्याने भिलवडी येथील सरपंचपद रिक्त राहिले होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी भिलवडी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच निवड प्रक्रिया राबवण्यात आली. सरपंच पदासाठी अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून उभे होते. अनेकांनी आपल्याला सरपंच पद मिळावे यासाठी पक्षश्रेष्ठींची मनधरणी करण्याचे काम सुरू केले होते. त्यामुळे सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी किमान 3 ते 4 अर्ज भरले जातील असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. परंतु प्रत्यक्षात मात्र सौ सीमा विनायक शेटे यांचा एकच अर्ज दाखल झाला. सदरच्या नामनिर्देशन पत्रावर माजी उपसरपंच पृथ्वीराज पाटील यांनी सूचक म्हणून सीमा शेटे यांचे नाव सरपंच पदासाठी सुचवले. उपस्थित ग्रामपंचायत सदस्यांनी त्याला सहमती दर्शवली. मंडल अधिकारी सौ सुरेखा जाधव व ग्रामविकास अधिकारी कैलास केदारी यांनी निवडणूक अधिकारी म्हणून निवडणुकीची सर्व प्रक्रिया पार पाडली. सरपंच पदासाठी एकच अर्ज दाखल झाल्याने सौ सीमा विनायक शेटे यांची सरपंच म्हणून घोषणा करण्यात आली. त्यानंतर भिलवडी गावचे काँग्रेस पक्षाचे प्रमुख राजूदादा पाटील, शहाजीभाऊ गुरव, बाळासो मोहिते काका, चंद्रकांत पाटील भाऊ, बाळासो मोरे, बाबासो मोहिते, मोहन तावदर, विलास पाटील यांच्या उपस्थितीत व माजी सरपंच सौ विद्या पाटील, सविता महिंद पाटील यांच्या हस्ते नूतन सरपंच सौ सीमा शेटे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून पुष्पगुच्छ देऊन अभिनंदनपर सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सीमा शेटे या उच्चशिक्षित असल्याने तसेच त्यांच्या घराण्याचा राजकारणामध्ये नेहमीच सहभाग असल्याने त्यांना राजकारणाची व सामाजिक बांधिलकीची जाण आहे. विकासाभिमुख काम करण्याचे ज्ञान त्यांच्याकडे असल्याने त्या भिलवडी गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहतील अशी अपेक्षा भिलवडी येथील सर्वसामान्य नागरिकांना वाटू लागली आहे. सीमा शेटे यांची सरपंचपदी निवड झाल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. परंतु काही दिवसांपूर्वी भिलवडी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते संग्रामदादा पाटील यांचे अल्पशा आजाराने निधन झाल्याने कोणीही हा आनंदोत्सव साजरा केला नाही.
सुरुवात आहे.
गावच्या सरपंच सौ विद्या सचिन पाटील यांनी राजीनामा दिल्यामुळे भिलवडी गावचे सरपंचपद हे रिक्त होते. सदर सरपंचपदाची निवड ही माननीय कलेक्टर साहेब यांच्या आदेशाने आज दिनांक 23/9/24 रोजी करण्यात आली. या ठिकाणी सौ सीमा शेटे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. सदर अर्ज छाननीमध्ये वैध ठरल्याने सौ सीमा विनायक शेटे यांना भिलवडी गावचे सरपंच म्हणून जाहीर करण्यात आलेले.
नमस्कार. प्रथम पतंगराव कदम साहेबांनाही अभिवादन. नंतर दादांनासुद्धा माझं अभिवादन. आनंदराव मोहिते साहेबांना माझ्या मनापासून अभिवादन. जे ग्रामपंचायत सदस्यांनी, जे कोर कमिटीने सगळे जे सरपंचपदी निवड केली त्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे. आणि ग्रामपंचायत सदस्य आणि सगळे आमचे सहकारी यांचे मिळून आम्ही गावाचा विकास करू, एवढंच बोलते. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.